श्रीपादराजम शरण प्रपत्ती वेदांत शेअरमानचा वृत्तांत मातंगीची उपासना मी आणि धर्मगुप्त आम्ही दोघांनी श्रीपाद प्रभूकडून बक्षिसरूपी मिळालेले पैजण घेऊन प्रवासास सुरुवात केली रात्रभर त्यांच्या पायातील पैजणांचा मधुर आवाज आमच्या हृदयात प्रतिध्वनित होत होता हृदयातील अनाहत चक्रात ओंकार अति प्रयत्नानेच ऐकू येत असे आम्ही एकले होते गतरात्री मात्र ते प्रत्यक्षास अनुभवास आले त्या पैजणांचा मधुर आवाज अगदी राग तालयुक्त संगीतासारखा होता अनाहात चक्रापासून शक्ती इतर चक्रांकडे प्रसारित होत असते त्या शक्तीचा प्रसार होत असताना शरीरातील सर्व नाड्यातून नूतन शक्तीचा प्रादुर्भाव होत असतो आम्ही चाललो तितका वेळ पैजणांचा आवाज येत असे आम्ही थांबलो हे थांबत असे त्या भागातील शेतात आम्हाला एक आश्रम असल्याचे दिसले त्याच्या बाजूला छोटे खेडे गाव असल्यासारखे वाटले गावाच्या सीमेजवळ दलित लोकांची वस्ती होती त्या वस्तीजवळ हा आश्रम होता आम्ही आश्रमाच्या जवळ पोहोचतात पैजनांचा आवाज थांबला कोणता तरी दिव्यसा अनुभव येणार आणि ही सुद्धा प्रभूंची एक दिव्य लीला मात्र असणार असे आम्हाला वाटले तेवढ्यातच त्या ते आश्रमातून सुमारे साठ वर्षाचे तेजस्करचे महर्षी बाहेर आले त्यानंतर अंदाजे तीस वर्ष वयाची योगिनी माता बाहेर आली त्या दोघांनी आम्हाला अत्यंत आदराने आश्रमात नेले आणि जलपान झाल्यावर महर्षीनी सांगण्यास सुरुवात केली माझे नाव वेदांत शर्मा आहे खरे पाहता मी वासी आहे आता मी बंगारय्या या नावाने ओळखला जात आहे हिचे नाव बंगारम्मा आहे मी जन्मता ब्राह्मण आहे आणि ही स्त्री जन्मता नीच कुलीन आहे आमच्या घरी मातांगी मातेचे पीठ आहे दशमहाविद्येतील मातांगी माता एक आहे तिथंच आम्ही येथे आराधना करतो हे एकताच माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले हा ब्राह्मण याने याची स्त्री हिनकुलातील असे असताना या दोघांचे दाम्पत्य कसे धर्मसमंत झाले असेल असा मला प्रश्न पडला आम्हाला पल मुंद आणि भोजनार्थ दिले गेले बंगारा याने पुढे सांगण्यास सुरुवात केली बाबांनो वशिष्ठ महामुनींना अरुंधतीने लग्न करण्याची विनंती केली तेव्हा वशिष्ठ मुलींनी एक ऑट घातली ते म्हणाले मी काही केले तर तिने त्याचा विरोध करू नये त्या गोष्टीला तिने होकार दिला महर्षींनी तिला सात वेळा दग्ध केले तरी पण ती काहीच म्हणाली नाही त्यामुळेच तिला अरुंधती हे नाव मिळाले त्यानंतर महर्षींनी तिचा आपली धर्मपत्नी म्हणून स्वीकार केला मी पिठिकापुरात असताना माझा तीन वेळा विवाह झाला तिन्ही बायका कैलासवासी झाल्या कुणाचाही संघ लाभला नाही असे कसे माझे खडतर कर्म म्हणून मी अत्यंत दुखी झालो त्यावर श्रीपाद हास्य करून म्हणाले आजोबा मी तुमच्यासाठी अजून एक नवीन आजी पाहिली आहे विवाह न करता तिचा धर्मपत्नी म्हणून आपण स्वीकार केल्यास तुम्हाला उत्तम जन्मप्रसाद रूपाने मिळेल यालू हे पिठिकापुरातील ब्राह्मण परिषदेचे अध्यक्ष होते या संबंधात वेदपंडितांची बैठक नगर परि परिषदेत करावी असे ब्राह्मण समाजाचे मत होते धर्मकर्माच्या विषयी शास्त्रानुसार चर्चा करून निर्णय घ्यावा असे ठरले दूर दूर प्रांतातील पंडितांना आमंत्रणे पाठवली होती कोणाकोणाला बोलावावे हा कार्यभार माझ्यावर सोपवला गेला श्रीपादांनी उपनयन संस्कार झाल्यावर इतर मुलांप्रमाणे वेदपठन केले नाही आजोबा जवळ किंवा त्यांच्या वडिलासमोर त्यांनी कधीही पाठांतर केले नाही आणि केलेले सांगितले नाही परंतु कोणी परीक्षार्थी काही विचारल्यास श्रीपाद पटकन त्याचे उत्तर सांगत बापनार यांचे सर्व वेदांत श्रीपादांना येत होते एवढेच नव्हे तर वेदांत आणि त्यातील रहस्यमय गुडार्थ तर श्रीपादांच्या हातचा मळ होता एकंदरीत श्रीपाद विद्वान पंडितच होते त्यांना सुद्धा परिषदेत बोलावण्याचा निर्णय मी घेतला ब्राह्मणांचा उद्देश वेगळाच होता अप्पल राजूंना आणि बापन बापनार यांना कुळातून बहिष्कृत करावे असा निर्णय ब्राह्मण सभेने दिला त्याची एक प्रत श्री शंकराचार्यांना पाठवली आणि त्यांची अनुमती मिळाल्यावर त्या दोन्ही कुटुंबांना पिटिकापुरातून हाकलून द्यावे असे त्यांच्या मनात होते श्रीपादांनी जेव्हा त्यांच्या मनातले मला सांगितले तेव्हा मी पण त्या ब्राह्मणाकडून झालो कारण ब्राह्मण परिषदेचे अध्यक्षपद मिळवण्याची विचित्र इच्छा माझ्या मनात अंकुरित झाली होती कुल मत भेदाची पर्वा न करता श्रीपाद स्वतंत्रपणे सगळ्यांच्याच घरी जात असत आणि सगळ्यांची समान वर्तन करीत पिठिकापुरात बंगारय्या आणि बंगारम्मा हे दाम्पत्य राहत होते त्यांना श्रीपादांना भेटावयाची त्यांच्याशी बोलायची उत्कट इच्छा होती श्रीपादांनी मला कातड्याच्या पादुका हव्या आहेत अशी इच्छा प्रकट केली तेव्हा त्यांचे वय चौदा वर्षाचे होते ब्राह्मणांनी लाकडी पादुका वापराव्यात कातड्यांच्या वापरू नयेत असे घरातील मोठ्यांनी सांगितले हा विषय उडत उडत त्या जांभार दाम्पत्याच्या घरी पोहोचला श्रीपादांना कातड्याच्या पादुका समर्पित करून जीवनाचे सार्थक करावे असा निश्चय त्या दाम्पत्याने केला तितक्यात त्यांच्या घरात श्रीपाद श्रीवल्लभ प्रकट झाले त्यांच्या दिव्य श्रीचरणांचे मोजबाब घेण्यात आले बंगारम्मा म्हणाले महाप्रभू माझेच कातडे काढून त्याची चप्पल शिवून द्यावी असे माझ्या मनात आहे तेव्हा श्रीपाद श्री वल्लभाने मंद केले आणि अंतर्धन पावले आमच्या घरी एक चांगली गाय होती तिला असाध्य रोग जडला आणि त्यातच ती मरण पावली त्या मरण पावलेल्या गायीचे कातडे काढून त्या शुद्ध करून त्याच्या श्रीपाद प्रभूंना देण्यास चर्मपादुका तयार केल्या गेले ठरल्याप्रमाणे वेद पंडितांची बैठक भरली चर्चा सुरू झाली चर्चेचा मुख्य विषय आदिशंकरांचा काशीमध्ये झालेला मंडन मिश्रा बरोबरचा वादविवाद हा होता वादविवादात स्वतः उभय भारती देवीला सुद्धा जिंकले तर परीक्षा पूर्ण होईल असे भारती देवी कामशास्त्र या विषयावर उभय भारतीने प्रश्न विचारला त्या शास्त्रात आदिशंकरांचे ज्ञान शून्यच होते त्यासाठी सहा महिन्यांचा अवधी त्यांनी मिळा मागितला आपण धर्मविरुद्ध न जाता कामशास्त्रात ज्ञान मिळवावे असा विचार शंकराचार्यांनी केला त्याचवेळी राज्यातील महाराजांचा देहांत झाला होता आदिशंकरांनी परकाया प्रवेशविद्याचा वापर केला आणि त्या राजाच्या शरीरात त्यांनी सूक्ष्म शरीराने प्रवेश केला त्यांची भौतिक काया सांभाळून ठेवावी काही अतिमहत्वाचे सांगावायचे असेल तर राजप्रसादाजवळ येऊन सांकेतिक भाषेने मला सांगावे असा श्री शंकराचार्यांनी आपल्या शिष्यास आदेश दिला महाराणीला आपल्या महाराजात काहीतरी बदल नवीनपण जाणवला एखाद्या महापुरुषाच्या आत्म्याचा प्रवेश तिच्या पतीच्या शरीरात झालेला आहे असे तिने ओळखले मरण पावलेल्या तिच्या पतीच्या शरीरात प्राणमय जगातील चैतन्यास आकर्षित करून राजा राणीच्या दाम्पत्य सुखाचा अनुभव तो दिव्यात्मा केवळ साक्ष बघून ज्ञान मिळवत आहे असे सुद्धा त्या राणीला समजले जोपर्यंत त्या दिव्यात्म्याचे वास्तव्य माझ्या पतीच्या शरीरात आहे तोपर्यंत त्याचे प्राण त्याच्या शरीरात राहतील हे तिने ओळखले तिने आदेश दिला की नगरात दहन न केलेले मृत शरीर असल्यास त्या शरीराचे दहन करावे शरीर दहन करण्यास नेण्यात आले तेव्हा शिष्यगणांनी त्वरित राजवेशात असलेल्या शंकरांना सांकेतिक भाषेत हा विषय सूचित करण्याचा प्रयत्न केला परंतु उशीर झाला होता अग्नीत जळालेले हात पाय श्री लक्ष्मी नरसिंहाच्या कृपाकटाक्षाने आदिशंकरांनी परत मिळवले ब्राह्मण परिषदेत श्रीपादांचा अद्भुत संवाद श्रीपादांनी परिषदेला प्रश्न केला आत्मा हा एक शरीरातून एका वेळेस ते शरीर सोडल्यानंतरच दुसऱ्या शरीरात प्रवेश करू शकतो असे तुम्ही सांगता पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो आत्मा एकाच वेळी तीन चार शरीरातून तीन चार जन्माचे कर्मफळासहित अनुभव घेऊ शकतो का हा फार जटिल विषय आहे आजपर्यंत अशा रीतीचे झाल्याचे पुरावे नाहीत असे उत्तर परिषदेने दिले श्रीपाद प्रभू परिषदेस उद्देशून म्हणाले पूर्वी असे झाले आहे परंतु तुम्हाला ते माहीत नाही शापामुळेच देवेंद्राला पाच पंचपांडवांचा जन्म घ्यावा लागला आणि शचीदेवीला द्रौपदीच्या रूपाने जन्म घ्यावा लागला तिला पांडवांची पत्नी व्हावी लागली शची पुरंदरांनी भूमीवर जन्म घेतला तरी त्यांचे मूलतत्व स्वर्गात नक्कीच द्रौपदीचे शय्या सुख केवळ अर्जुनालाच मिळाले मंत्रांग विषयावर ती धर्मराजाबरोबर चर्चा करीत असे भीमास मातेसारखे रुचकर भोजन करून देत असे नकुलास ती लक्ष्मी रूपी मी दिसे सहदेवात भूत भविष्य वर्तमान काळाचे ज्ञान होते त्यामुळे पुढे घडणाऱ्या घटना लवकर लवकर घडून क्षेत्रसंग्राम लवकर संपवावा अशी इच्छा तो दर्शवित असे त्यामुळे भूमातेपेक्षाही जास्त सहनशील वृत्तीने ती त्याच्याबरोबर वागत असे देवता धर्म मनुष्य धर्म आणि जंतुधर्म हे वेगवेगळे असतात त्या सर्वांना एकत्रित मिसळू नये त्यावर मी म्हणालो पुराण काळात अशा अनेक आश्चर्यांच्या गोष्टी घडल्या असतील परंतु प्रस्तुत काळात तसे काही घडत नाही श्रीपादांची सृष्टी माझ्यावर पडली ते म्हणाले तुझा तीन स्त्रिया बरोबर विवाह झाला त्या तिन्ही स्त्रिया मरण पावल्या तिघींना तीन वेगवेगळे आत्मे होते का नसेल तर एकच आत्मा होता का पुरुषांनी तीन स्त्रियांशी विवाह करणे धर्मसमंत आहे पण एका स्त्रीने तीन पुरुषांचे विवाह करणे धर्मसंमत आहे का खरे पाहता आत्मा म्हणजे काय दाम्पत्य धर्म म्हणजे काय तेवढ्यात मी म्हणालो पुरुष कितीही स्त्रियांबरोबर विवाह करू शकतो पण स्त्रीला मात्र तो हक्क नाही श्रीपाद प्रभू म्हणाले ओहो तू जगनियंतापेक्षा मोठा आहेस का मंद तरी पातिव्रत्याच्या गुणासाठी प्रसिद्ध होती ती बालेची पत्नी असताना तिचे शरीरानु वेगळे होती रावणाची पत्नी असताना तिचे शरीरानू वेगळे होते विभीषणाची पत्नी असतानाचे शरीरानू वेगळे होते आत्मा निर्विकार असल्याने कोणत्याही गुणांची त्याचा संगम नसतो म्हणूनच आत्मा नित्यनिर्विकार सत्ययुक्त शुद्ध आणि अत्यंत पवित्र आहे तोमगुणी रावणाबरोबर त्याला अनुसरूनच मंदोदारीने व्यवहार केला विभीषणा बरोबर असताना तिने सत्व प्रदान होऊन जबाबदारी पार पाडली मी निरुत्तर झालो पण थोडा वेळ विचार करून म्हणालो तुम्ही सांगितलेल्या गोष्टीचा स्वीकार केला तर बहुपतित्वास स्वीकारावे लागेल यावर श्रीपाद म्हणाले हे कलयुग आहे येथे कितीतरी निरनिराळ्या अवतार जातींचा आविर्भाव होत असतो पशुपक्षी वृक्ष कृमी कीटक मानवजन्मास येत आहेत त्यांच्या त्यांच्या स्वभावानुसार निरनिराळी नाती जुळत आहेत धर्मविरुद्ध नात्या जुळले असता अवांतर पुल निर्माण होते कलियुगात अशा कुलां कुलांचा नाश होणार हे अवतारांवर कुल असुरी शक्तीमुळे निर्माण होते त्यासाठी असुरध्वंस करावा लागतो एकदा असुरांचा ध्वंस झाला असता त्याला परत जन्म मिळत नाही परंतु एका असुराच्या जागी दहा असुरांचा जन्म त्या स्थानात होऊ लागला आहे धर्मबद्ध संबंधच कायमचे टिकून राहतात यासाठी सगळ्यांनी विधीने कुलगोत्र वर्णाश्रम धर्माचे पालन करावे दिव्यात्म्याचा आविर्भाव तुरळकपणे होत असतो त्यांना आत्मा एकच असतो त्या आत्म्याचा पुरुष रूपात आविर्भाव झाल्यास स्त्री रूपात त्याच आत्म्याच्या शक्तीचा आविर्भाव होतो त्यांना दिव्य दंपत्य असे म्हणणं असे दिव्यात्मे सृष्टीच्या आधीपासून ते अंतापर्यंत असतात पराशक्ती आणि परब्रह्म हेच अद्वितीय रूपातच सायुज्य स्थितीत असतात श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले आता बघ वेदांत शर्मा नावाचा तूच ब्राह्मण होतास बंगारा या नावाचे जांभार कुलात जन्मला आहेस हे सारे एकाच काळीत घडलं तुझी स्त्री शक्ती तुझ्या तीन पत्नी रूपाने जांभाराची स्त्री बंगारम्मा नावाने जन्मली नुकतीच तुमच्या घरी मरण पावलेली गाय एकेकाळी तुझीच पत्नी होती तुझ्या दिवंगत पत्नीचे चैतन्य आणि त्या गोमातेचे चैतन्य प्रस्तुत बंगारंभा या नावाच्या महान वणिताच्या चैतन्यात मिळून गेलेले आहे चैतन्य हे जेथून येते तेथेच मूल चैतन्यात जाऊन मिळून जाते हे निश्चितच सृष्टीचे रहस्य अति गहन आहे हे समजण्यात सप्त ऋषींची शक्ती सुद्धा अपुरी पडते बंगारम्माचे शरी कर। शरीर बंगारय्यासाठीच नेमलेले आहे यामुळे हे काही धर्मविरुद्ध नाही तू तिच्याबरोबर संसार कर तिच्याकडून तुला शरीर सौख्य मिळणार नाही मी हा निर्णय धर्मस्थानात बसून केलेला आहे प्रकृतीमध्ये आल्यास प्रकृतीचा धर्म मर्यादा यांचे पालन विधिवत करावेच लागते आपल्या अंगावरचे कातडे काढून मला त्याची चप्पल शिवून देते असे बंगारम्मा म्हणाली मी त्याला होकार दिला ती बंगारम्मा जीवित असताना तिला कळत तिला नकळत तिने गायीचा जन्म घेतला तिला माहित नसताना ती तुझ्या तिन्ही बायकांच्या रूपात जन्मली जेव्हा चैतन्य तीन चार शरीरात ती विभाजित झाले तेव्हा त्या प्रत्येक शरीरातील चैतन्याला मीच आहे असा भाव होतो त्यातील एकत्व लक्षात घेऊन नाही कलव पंचसहस्त्राने जायते वर्णसंकर असे सांगितले गेले आहे याचा अर्थ असा की कुलसांकर्य सांगितलेले नाही वर्णसांकर्य सांगितले गेले आहे झाल्यास जावे लागते झाले असता नूतन अशा नवीन जाती उद्भवतात त्याचा परिणामता नवीन मानव जातीस दैवत्व लाभते या भूमीवर दैवत्व लाभलेल्या जाती उत्पन्न करावायच्या आहेत या ब्राह्मण परिषदेचा खरा उद्देश मला माहीत आहे माझ्या आजोबांना आणि वडिलांना कुलातून बहिष्कृत करण्याचे त्यांच्या मनात ठासून भरलेले आहे म्हणूनच मी वेदांत शर्माला कुल बहिष्कृत करत आहे आजपासून तुझे नाव बंगार असे व्यवहारात येईल सगळेच परिषद भुचकाळात पडली एक ज्योतिस्वरूप सगळ्यांच्या देखत माझ्यामध्ये विलीन झाली तेव्हा श्रीपाद श्री वल्लभ म्हणाले तुमच्या डोळ्यासमोरच बंगारप्पांची आत्मज्योती वेदांत शर्मात विलीन झाली हा ब्राह्मण आहे का चांडाळा आहे हा निर्णय तुमचा तुम्हीच करावा तुम्हाला कुल बहिष्कृत करून त्यासाठी शंकराचार्यांची सुद्धा अनुमती मिळवण्याचा प्रयत्न तुम्ही केलात शंकराचार्य मला काय करतील तुमच्या डोळ्यासमोर मी आजोबाकडून किंवा आमच्या वडिलांकडून वेदाभ्यास न करता मी वेद उच्चारण करू शकतो एकाच वेळी अनेक ठिकाणी दर्शन देऊ शकतो शंकराचार्य माझ्या समोर आले तरी मला कशाची भीती त्यांना त्यांच्या नित्य आराधित शारदाचार्य मौळिश्वर या रूपात दर्शन देऊन त्यांच्यावर अनुग्रह करेल तेव्हा तरी दुसरा कोणता मार्ग नसल्यामुळे माझा त्यांना देव म्हणून अंगीकार करावा लागेल त्यांचा निर्णय तेव्हा तुमच्यासाठी दुःखप्रद होईल क्षत्रिय परिषद वैश्य परिषद तुमच्या निर्णयाला संमती देणार नाही पौरोहित्य कर्मकांड दान शिधा दक्षिणा जर त्यांनी देण्याचे थांबविले तर तुमची अवस्था होईल मजबरोबर जर भांडण केले तर, के तर सर्वनाशाचे मूळ कारण व्हाल मी चातुराश्रमाचे धर्मपालन करावे असे सांगत आहे अष्टदशा वर्णाच्या लोकांनी सुख संतोषाने नांदावे असे सांगत आहे तुम्ही आपापल्या धर्माच्या नियमांचे अचूक पालन करून धर्मसंस्थापन करण्यात हातभार लावावा तसे न केल्यास अनेक आपत्ती कोसळतील मी तर शांतच राहणार पण तुमचीच परिस्थिती कष्टप्रद होईल प्रकृतीचे परिणाम देण्याचे दोन प्रकार असतात पहिला एकदम सुधार करणे आणि दुसरा म्हणजे सावकाश सुधार करणे दुसऱ्या पद्धतीप्रमाणे वेळेचा अवधी पण दिला जाईल तुम्ही जर आपल्यात सुधारणा केली नाही तर विनाशास आमंत्रित केल्यासारखेच होईल मी विनाश करूनही धर्मस्थापन करेन एवढे बोलून श्रीपाद प्रभूंनी मौन धारण केले बंगारप्पा पुढे म्हणाले मला कोटेच आधार नव्हता त्या स्थितीत मी बंगारम्माला घेऊन गावोगाव फिरत येथे पोहोचलो आमच्या ह्या आश्रमात मातंगी देवीची प्रतिष्ठा करून जीवन कंठीस्थ आहे श्रीपाद श्री वल्लभ या मार्गाने जाताना आमच्या या आश्रमात आले आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला आणि ते म्हणाले तुझ्या शरीरपातानंतर तू परत ऋणानुबंधाने ब्राह्मण कुलात जन्म घेशील आणि जातीत जन्मेल तेव्हा तुम्ही दोघे पती पत्नी व्हाल तुम्हाला संतान पण होईल त्या संतानास संताना माझी सेवा करण्याची संधी लाभेल सुखी भवा बाबा हाच आमचा वृत्तांत आहे आपण या प्रांतात याल तुमच्या जवळ त्यांचे पैजण आहे ते पैजण घेऊन तुम्हाला चर्मपादुका द्याव्यात असा मला त्यांचा आदेश आहे आम्ही मातंग मुलींची कन्या मातंगी देवीचे आराधक आहोत या आईची आराधना केल्यास दाम्पत्य सौख्य चांगले लागते राजमातंगी कर्णमातंगी वगैरे नावाने भौतिक स्वरूपात या आश्रमात दर्शन दिले त्यावेळी बंगारम्मा दूध गरम करीत होती ज्या गोमातेच्या कातड्याने पादुका बनल्या ती गोमाता सुद्धा मान हलवीत समोरून गेल्याने तिला दर्शन झाले श्रीपादांनी आमच्याकडून दूध स्वीकारले आम्ही पुजलेली मातंग देवीची मूर्ती तिच्या नावाने स्थापिलेल्या संस्थानातील औदुंबर वृक्षाच्या खाली अनेक गजापर्यंत खोलवर जाईल आणि तेथे अनेक सिद्ध ते पुरुषांकडून तिची सेवा होईल ते बंगारम्माला बोलावून म्हणाले बाई तुझा पती खूप अनुकूल आहे पुढच्या जन्मी याच्याकडून तुला सर्व सुख लाभेल तुझ्यासाठी सोन्याची बिंदी तयार करून ठेवली आहे तसेच अत्यंत शुभप्रद असे मंगळसूत्र पण तयार केलेले आहे हे दोन्ही व्यवस्थितपणे ठेवले आहे उत्तर तुमच्यावर कृपा करून एवढे बोलून श्रीपाद प्रभू अंतर्धान पावले बाबांनो तुम्ही आमची गाथा ऐकली नेहमी सिद्ध मंगल स्तोत्राचे पठण करीत राहावे तुम्हाला महापुरुषांचा अनुग्रह नक्की प्राप्त होईल सिद्ध महासिद्ध महायोगी हे श्रीपादांचे करणचरणावयासारखेच होय त्यांच्याकडूनच श्रीपाद प्रभू आपल्या संकल्पाची पूर्ती करतात एकदा त्यांनी राजमाता मातंगी देवीच्या रूपात दर्शन देऊन आम्हास अनुग्रहित केले समस्त सृष्टी तसेच सृष्टीचे रहस्य हे सगळे त्यांच्याच हातात असते तुम्ही सदा सर्व दात्यांचे स्मरण करा ध्यान करा अर्चना करा सर्व सिद्ध तेच आहे मातेप्रमाणे ते तुमची रक्षा करतील कोट्यावधी आईच्या प्रेमापेक्षा श्रीपादांचे आपल्या भक्तावरील प्रेम कितीतरी उच्च कोटीचे असते श्रीपाद श्री, श्री वल्लभांचा जय जयकार असो